तुम्हाला माहीत आहे का तुमची खोकला ब्रोंकायटिसची लक्षण असू शकते? हो, Bronchitis याचा अर्थ तुमच्या फुफ्फुसामधील नलिका सुजतात, ज्यामुळे खोकला, कफ आणि श्वास श्वास घेण्यास त्रास होतो. ब्रोंकायटिसचे दोन प्रकार आहेत. पहिला आहे तीव्र Bronchitis, जो विषाणूमुळे होतो आणि काही आठवड्यांत बरा होतो. तो बहुतेकदा सर्दी झाल्यानंतर होतो. दुसरा आहे ChronicBronchitis, जो बराच काळ टिकतो आणि बहुतेकदा धूम्रपानामुळे होतो. तो C O P D, chronic obstructive pulmonary disease चा एक भाग देखील आहे. हे का होते? कारण विषाणू किंवा जीवाणू संसर्ग असू शकतो, प्रदूषण, धूर इत्यादी. लक्षणे काय आहेत? सतत खोकला, कफ, छातीत दुखणे, थकवा जाणवणे आणि श्वास घेण्यास त्रास होणे. धोका कोणाला जास्त असतो? धूम्रपान करणारे, ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे, जे प्रदूषणाच्या संपर्कात येतात किंवा ज्यांच्या कुटुंबात श्वसन रोगांचा इतिहास आहे. ते कसे टाळायचे? धूम्रपान टाळा, प्रदूषण टाळा, हात व्यवस्थित धुवा आणि प्रदूषित भागात मास्क घाला. निरोगी राहा, भरपूर पाणी प्या आणि तुमच्या फुफ्फुसांची काळजी घ्या. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची website kent homeopathy dot com ला भेट द्या.